2019ला सत्ता नाट्याचा ट्रेलर पाहायला मिळाला. 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर भाजप आणि शिवसेनेमध्ये फारकत झाली. अजित पवारांनी उपमुख्यमंत्री म्हणून पहाटेच्या वेळी भाजपसोबत जाऊन शपथ घेतली आणि देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री बनवलं. पण हे सरकार फक्त 80 तासांचंच टिकलं. नंतर शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसने मिळून महाविकास आघाडी सरकार स्थापन केलं. 2022 मध्ये एकनाथ शिंदेंनी बंड आणि ठाकरे सरकारच्या अस्ताला सुरुवात झाली. eknath shinde यांनी शिवसेनेतील 40हून अधिक आमदार घेऊन बंड केलं. त्यांनी भाजपसोबत हातमिळवणी केली आणि शिंदे फडणवीस सरकार स्थापन झालं. परिणामी उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला. 2023 मध्ये अजित पवार यांनी पक्षातील अनेक आमदार घेऊन शिंदे फडणवीस सरकारमध्ये उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील गट आणि अजित पवार गट अशी राष्ट्रवादीची विभागणी झाली आणि 2024च्या लोकसभा निवडणुकीनंतर पुन्हा एकदा चित्र बदलायला लागलंय आणि विधानसभा निवडणुकीनंतर तर नाराजी नाट्यच सुरू झालंय. शिंदे गट आणि अजित पवार गटातील अंतर्गत नाराजी, शिंदे गटाच्या काही मंत्र्यांना निधी न मिळाल्याबद्दल नाराजी व्यक्त केली जाते. म्हणजे सांगायचंय काय की राज्यात गेल्या काही वर्षांमध्ये राजकीय भूकंपांची मालिकाच सुरू झाली आहे. पण मी हे आत्ता का सांगते, तर महाराष्ट्राच्या राजकारणात येत्या आठवड्यात अजून एक राजकीय भूकंप येणार आहे असं म्हणण्यामागं नेमकं कारण काय आहे तेच पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. महाराष्ट्राच्या राजकारणात येत्या काळात मोठ्या प्रमाणावर घडामोडी घडण्याची शक्यता वर्तवली जाते. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येण्याच्या पार्श्वभूमीवर राज्यातील राजकीय वातावरण तापलेलं असून यामुळे एक नवा राजकीय भूकंप उफाळून येण्याचा संकेत देत आहेत. पण या भूकंपाचा पहिला थरकाप म्हणजे भाजपचे संकटमोचक आणि अनुभवी मंत्री गिरीश महाजन यांनी दिलेला आहे. गिरीश महाजन यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाबाबत केलेलं भाकीत सध्या राज्याच्या राजकीय वर्तुळात मोठ्या चर्चेचा विषय बनलाय. महाजन यांच्या मते ठाकरे गटात अंतर्गत अस्थिरता आणि नेतृत्वावरील प्रश्नांमुळे आगामी काळात मोठे बदल घडून येऊ शकतात. हे भाकीत खरं ठरल्यास महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवा भूकंप उफाळून येईल, ज्याचा प्रभाव संपूर्ण राजकीय समीकरणावर पडेल. याशिवाय ठाकरे गटाच्या नाशिकमधील बड्या नेत्याने नुकतीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली, ज्यामुळे या राजकीय चर्चांना अधिक उभारी मिळाली आहे. ही भेट केवळ आकस्मिक नाही तर आगामी राजकीय रणनीतीचा भाग असल्याचं राजकीय विश्लेषक मानतात. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका राज्यातील राजकीय शक्तींच्या संतुलनासाठी महत्त्वाच्या असतात. या निवडणुकीत राजकीय पक्षांना आपले स्थान मजबूत करण्यासाठी मोठे प्रयत्न करावे लागणार आहेत. अशा संवेदनशील काळात पक्षातील अंतर्गत तणाव आणि गट वाटणी अधिक तीव्र होण्याची शक्यता वर्तवली जाते. मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या संकेतानुसार उद्धव ठाकरे गटातील काही नेते भाजप किंवा शिंदे गटाशी संपर्कात असल्याच्या चर्चाही रंगतायत. ही घडामोड महाराष्ट्राच्या राजकीय नकाशावर मोठ्या बदलांचं द्योतक ठरू शकतात. राजकीय दलांच्या युती आणि विरोधी पक्षातील संवाद अधिक गहन होऊ शकतो, ज्यामुळे सत्तेच्या समीकरणात अचानक उलथापालथ होण्याची शक्यता आहे. नाशिकमध्ये 2 दिवसांपूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आपल्या नाशिक दौऱ्यावर असून त्याचवेळी शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत पक्ष बांधणीच्या कामांसाठी नाशिकमध्ये होते. या दोन्ही गटांचे प्रतिनिधी एका ठिकाणी एकाच वेळी असल्याने राजकीय वातावरण भरून निघालं होतं. या दौऱ्याला वेगळंच वळण देत ठाकरे गटातील बड्या नेत्यांपैकी एक म्हणजेच सुधाकर बडगुजर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. या अचानक भेटीने अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत आणि राजकीय चर्चांना जोरदार उधाण आलंय. परिणामी 4 जूनला बडगुजर यांची ठाकरे गटातून हकालपट्टी करण्यात आली. याच पार्श्वभूमीवर भाजपचे संकटमोचक म्हणले जाणारे आणि ज्येष्ठ नेते गिरीश महाजन यांनी शिवसेना उद्धव ठाकरे गटाबाबत नवं भाकीत वर्तवलंय. महाजन यांच्या मते ठाकरे गटात असलेली अस्थिरता आणि नेतृत्वाच्या प्रश्नांमुळे येत्या काळात राजकीय भूकंप होऊ शकतो. या सगळ्या घडामोडींमुळे नाशिक आणि एकूणच महाराष्ट्रातील राजकीय समीकरणं लवकरच बदलू शकतात असा अंदाज राजकीय विश्लेषक करतायत. आगामी काळात राजकीय पक्षांनी योग्य रणनीती आखणं आवश्यक ठरणार आहे. पण गिरीश महाजन नेमकं काय म्हणालेत ते पण सांगते. उद्धव ठाकरे गट हा जमीनदोस्त आणि नेस्त नाबूत होण्याच्या मार्गावर आहे. ते नाशिकला संघटनात्मक दृष्टिकोनावर चर्चा करून गेले. त्यांच्याकडे 8 दिवसात कोण राहणार ते बघा. त्या माणसाच्या म्हणजे संजय राऊत यांच्या बडबडपणामुळे सर्व लोक परेशान आहेत. मला वाटतं उद्धव ठाकरे हे देखील परेशान असतील. ते आउट ऑफ कंट्रोल झाले आहेत. हा पक्ष संपवण्यासाठी संजय राऊत पुरेसे आहेत अशी टीका गिरीश महाजन यांनी केली आहे. आणि महाजन यांच्या टीकेनंतर राज्याच्या राजकारणात अजूनच चर्चांना उधाण आल्याचं पाहायला मिळतंय. राजकारणात अचानक आणि मोठ्या आणि गंभीर बदल घडून येण्याची शक्यता दिसून येते. गेल्या काही महिन्यांपासून पक्षांतर्गत तणाव वाढतोय. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय गटवाटणी, युती आणि नेत्यांच्या बदलत्या भूमिका राज्यातील सत्ता संस्थेसाठी मोठं आव्हान ठरतायत. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत्या काळात पार पडणार असून या निवडणुकांच्या निकालांमुळे पक्षांच्या शक्तिशालीपणात मोठे फेरफार होण्याची शक्यता आहे. या निवडणुकीत पक्षांना स्थानिक स्तरांवर आपली पकड मजबूत करण्यासाठी जोरदार प्रयत्न करावे लागणार आहेत, ज्यामुळे राजकीय घडामोडी वेगानं वाढू लागलेत. शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजितदादा गट आणि भाजप या मुख्य राजकीय पक्षांमध्ये गटवाटणी आणि नेत्यांच्या विरोधाभासी हालचालींमुळे राज्यातील राजकीय समीकरणं बिघडण्याच्या मार्गावर आहेत. या गटवाटणीमुळे सरकारचं स्थैर्य धोक्यात येऊ शकतं, तसेच आगामी निवडणुकीत सत्ताधारी पक्षांना मोठं आव्हान येण्याची शक्यता आहे. त्यासोबतच गिरीश महाजन यांनी शिवसेना उद्धव ठाकरे गटातील अंतर्गत अस्थिरतेबाबत चेतावणी दिलीच आहे. त्यांच्या मते येत्या काळात ठाकरे गटात मोठा राजकीय भूकंप होण्याची शक्यता असून त्यामुळं राज्याच्या राजकीय नकाशात मोठे बदल होऊ शकतात.
या सर्व घडामोडींवर तुम्हाला काय वाटतं? येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच्या आधी नेमकं कोणत्या पक्षाला धक्का बसू शकतो, महायुतीला की महाविकास आघाडीला? आणि महत्त्वाचं म्हणजे जर कोणताही मोठा राजकीय भूकंप येणार असेल तर त्याचा सगळ्यात जास्त फटका हा कोणत्या पक्षाला बसू शकतो, यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.